आणि बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा मूकनायक नावाचं दैनिक सुरू केलं, मूकनायक नावाचं साप्ताहिक नियतकालिक सुरू केलं, तर मूकनायकच्या शिरोभागी बाबासाहेबांनी एक अभंग वापरला तुकारामांचा. तो अभंग काय आहे? काय करू आता धरुणी या भीड, निशंक हे तोंड वाजवले. आता मी घाबरणार नाही आणि भिडे पोटी गप्प बसणार नाही. आता भिडे म्हटलं की भीती वाटते, यांना मिशा फुटल्या तसं मला वाटायला लागलं भिडे म्हटल्यानंतर. पण तुम्हाला बोलावं लागेल, तुम्हाला मांडावं लागेल, लोकांच्या व्यापक हितासाठी तुम्हाला बोलावं लागेल. आणि हा वारसा खूप पूर्वीपासूनचा आहे. हा वारसा बुद्धाचा आहे, हा वारसा चार्वाकाचा आहे, हा वारसा त्याही पूर्वीचा आहे, तुकारामांचा आहे, ज्ञानेश्वरांचा आहे. आमचे संत ज्ञानेश्वर जेव्हा तेव्हा म्हणत होते आता विश्वात्मके देवे, तेव्हा अमेरिकेचा जन्म पण झालेला नव्हता. एवढी आपली संस्कृती प्रगत आहे, एवढी आपली संस्कृती मोठी आहे. पण मगाशी राज्यपाल महोदय सांगत होते मेकॉले आणि अमुक तमुक हे सगळं खरं आहे, पण शेवटी हे पण लक्षात घेतलं पाहिजे की या देशाचं जे काही नुकसान झालं त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं कारण विषमता हे होतं. आणि अशा वेळी फुले-शाहू-आंबेडकर उभे राहिले आणि त्यांनी सामाजिक समतेच्या दिशेनं आपल्यापैकी प्रत्येकाला नेलं.